गायिका मुग्धा वैशंपायनने नुकतंच मास्टर्स इन क्लासिकल वोकलमध्ये पदवी प्राप्त केली आणि मुंबई विद्यापीठाचं गोल्ड मेडल सुद्धा तिला मिळालं. ही बातमी कळताच नवरा प्रथमेशने मला तुझा अभिमान आहे बायको असं म्हणत पोस्ट करत तिला शुभेच्छा दिल्या. त्यानंतर मुग्धाने सुद्धा पोस्ट करत सासरची मंडळी, आई बाबा, प्रथमेश यांचे आभार मानले. तर या क्षणी प्रथमेश जरी तिथे हजर नसला तरी मुग्धाचे आई बाबा मात्र तिथे हजर होते. कसा पार पडला हा पदवी प्रदान सोहळा याचा संपूर्ण व्हिडिओ मुग्धाने सोशल मीडियावर शेअर केलाय.
Good morning, good morning.
सुप्रभात, गुड मॉर्निंग, नमस्कार.
आपण कुठे चाललोय?
मुंबई युनिव्हर्सिटीच्या कॉन्व्होकेशन हॉलला गोल्ड मेडल मिळालाय मुग्धाला, ते रिसीव्ह करायला.
ये.
Yes.
तर आम्ही आता मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये पोहोचलोय. मी पहिला व्हिडिओ तुम्हाला दाखवला होता तो 5:51चा होता आणि आम्ही 1.75 तासांमध्ये ऑलमोस्ट इथे पोहोचलेलो आहोत. इतका पोहोचून आम्हाला वेळ झाला की आईने घरून जो उपमा करून आणला <laughs> तो आम्ही खातोय. आपण किती लवकर आलो बाबा?
1.75 तास. अलिबाग अटल सेतू, अफलातून जबरदस्त.
आणि आपण कशावरून आलो आज? ये. आणि उपमा कसा झालाय?
उपमा काय, उपम्याला उपमा नाही.
<laughs>
लेकीला हे मेडल मिळताच आई-बाबा भावूक झाले आहेत. तुम्हाला मुग्धाचं गाणं आवडतं का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.